नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and Family या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर दोन तीन दिवसापूर्वी मी या चॅनलवर एक व्हिडिओ पोस्ट केला होता, सात दिवसांचे चौदा मेनू, म्हणजे सकाळी आणि रात्री आमच्या घरामध्ये गेल्या सात दिवसामध्ये संपूर्ण जेवण कशा पद्धतीचं होतं, काय मेनू बनवला होता, तो सगळा मी तुमच्यासोबत शेअर केला होता. तर त्यामध्येच एके दिवशी रात्रीच्या जेवणामध्ये आम्ही वाटाणा भात बनवला होता आणि तुमच्यापैकी अनेक जणांनी कमेंट केली होती की ताई वाटाणा भाताची रेसिपी आमच्यासोबत शेअर कर, त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ. तर सध्या हिवाळा चालू आहे, त्यामुळे बाजारामध्ये भरपूर प्रमाणात वाटाण्याच्या शेंगा उपलब्ध असतात, त्यामुळे या दिवसांमध्ये वाटाणा भात तर बनवायलाच पाहिजे. सो आम्ही नेहमीच कुकरमध्ये वाटाणा भात बनवतो किंवा कुठलाही fodnicha bhat, masale bhat आम्ही कुकरमध्येच डायरेक्टली बनवतो. पण आमचा कुकर जो आहे त्याचं तोंड थोडंसं छोटं असल्यामुळे मला व्यवस्थित रेसिपी शूट करता आली नसती किंवा आतमध्ये काय रेसिपी बनतीये ती व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसली नसती, त्यामुळे मी फोडणी जी आहे ती तुम्हाला पॅनमध्ये करून दाखवते. बाय the way, हा भात आपल्या श्रुतीची स्पेशालिटी आहे, त्यामुळे सगळी रेसिपी तीच बनवते, मी फक्त शूटिंग घेतेय. तर सुरुवातीला आपण पॅनमध्ये दोन ते अडीच पळ्या तेल ॲड केलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हिंग ॲड केला आहे. सो हिंग असा ॲड केल्यामुळे आपल्या भाताला खूप छान फ्लेवर येतो. त्यानंतर लगेचच यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड केलेले आहेत. जिरे चांगले फुलले की यामध्ये आपण ॲड करतोय लसूण. तर या ठिकाणी पाच ते सहा पाकळ्या चांगल्या ठेचून घेतल्या होत्या खलबत्त्यामध्ये आणि त्या यामध्ये ॲड केलेल्या आहेत. लसूण हलकासा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आणि लगेचच यामध्ये ॲड करायची आहे हिरवी मिरची. सो बघू शकता हिरवी मिरची अगदी वीस तीस सेकंद अशा पद्धतीने परतवून घेतली की लगेच यामध्ये आपण दोन मध्यम आकाराचे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत आणि ते यामध्ये ॲड केलेत. तर आता हा कांदा चांगला मऊ होईपर्यंत किंवा हलकासा सोनेरी होईपर्यंत छान आपण परतून घेणार आहोत. तर बघा कांदा मस्तपैकी तळला गेलेला आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आणि यामध्ये ॲड करायची आहे पाव चमचा हळद, त्याचबरोबर दीड ते दोन चमचे लाल मिरची पावडर किंवा लाल तिखट, किंवा तुमच्या घरामध्ये कांदा लसूण मसाला असेल तर तुम्ही तो सुद्धा ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. ठीक आहे. सो आता गॅस बारीकच आहे आणि साधारणपणे एक मिनिटभर आपण हे सगळं छान परतून घेऊयात आणि त्यानंतर लगेचच आपण यामध्ये ॲड करणार आहोत टोमॅटो. सो या ठिकाणी दोन छोटे किंवा एक मोठा टोमॅटो आपल्याला उभा कट करून यामध्ये ॲड करायचा आहे. तर टोमॅटो असा शेवटी ॲड करायचा फोडणीमध्ये कधी पण, यामुळे आपला टोमॅटो भात शिजत असताना जास्त त्याचा गाळ होत नाही आणि भात खाताना पण तो टोमॅटो छानपैकी भातामध्ये दिसतो. ओके, तर बघा अगदी तीस सेकंदासाठी आपण हे छान मिक्स केलं आणि त्यानंतर लगेचच आपण यामध्ये ॲड करतोय वाटाणे. सो वाटाणे तुम्हाला जेवढे आवडतात तेवढे तुम्ही इथे ॲड करू शकता. त्यासोबतच मी काही शेंगदाणे पण यामध्ये ॲड केलेले आहेत. तर या सगळ्या गोष्टींचं एक्झॅक्ट प्रमाण किती आहे ते मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईनच, तुम्ही तिथून या सगळ्या गोष्टींचं प्रमाण व्यवस्थित बघून घेऊ शकता.
तर बघा आता यामध्ये लगेच आपण ॲड केलेली आहे कोथिंबीर थोडीशी. आत्ता थोडी ॲड करायची आणि नंतर भात ज्यावेळी आपण पाणी वगैरे ॲड करतो तेव्हा पण ॲड करायची. सो आता आमच्या श्रुतीची एक स्पेशल टिप, या सगळ्या भाज्या किंवा फोडणी तयार झाली की याच्यावरती ना झाकण ठेवायचं साधारण एक मिनिट. गॅस लोच असला पाहिजे. यामुळं काय होतं, या सगळ्या भाज्यांना या मसाल्यांना छान तेल सुटतं आणि मस्तपैकी त्या अशा फ्लेवरफुल होतात आत्ताच. ठीक आहे. सो बघू शकताय मस्त तेल सुटलेलं आहे. आणि हे झाकण ठेवलेलं असतं ना आपण, त्याच वेळेत आपल्याला जो आपण तांदूळ घेतलाय तो पण छान धुवून घ्यायचा आहे. म्हणजे तांदूळ सुरुवातीलाच धुवून झाकून ठेवायचा नाही. आत्ता या एका मिनिटामध्येच तुम्ही तांदूळ वॉश करून घेऊ शकता. यामुळे आपला भात मोकळा मोकळा व्हायला मदत होते. तर बघा आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये ॲड केलेला आहे बिर्याणी मसाला. तर साधारणपणे अर्धा चमचा एवढा तो ॲड करायचा, कारण आपण यामध्ये खडे मसाले वापरलेले नाही आहेत ना, त्यामुळे बिर्याणी मसाल्यामुळे आपल्या भाताला एकदम छान मसालेदार फ्लेवर यायला मदत होते. तर बघा आता वॉश केलेला तांदूळ आपण यामध्ये ॲड केला आणि हा छान परतवून घ्यायचा आहे. गॅस कमीच असला पाहिजे. जेवढा तुम्ही तांदूळ यामध्ये छान परतून घ्याल ना तेवढा भात आपला फ्लेवरफुल आणि टेस्टी व्हायला मदत होते. तर बघा साधारणपणे दीड ते दोन मिनटं मस्तपैकी हा तांदूळ आपण परतून घेतलाय. आणि आता हा सगळा परतलेला तांदूळ किंवा भात आपण कुकरमध्ये शिफ्ट केलेला आहे, कारण आपल्याला शिट्ट्या करायच्या त्याच्या. ठीक आहे. तर बघू शकता सुरुवातीपासूनच दुसऱ्या साईडला मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर जेवढा तांदूळ आहे त्याच्या एक्झॅक्टली दुप्पट पाणी आपल्याला घ्यायचं आहे. सो आज आम्ही एक कप तांदूळ घेतला होता आणि पाणी दोन कप वापरलेलं आहे. ठीक आहे, कारण यामध्ये वाटाणे आहेत, शेंगदाणे आहेत, तर ते पण छान शिजले पाहिजेत ना. सो अशा पद्धतीने गरम पाणी आपण यामध्ये ॲड केलं. चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. छान एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून टाकायचं आहे. सो मंडळी आता कमी फ्लेमवरच आपल्याला या कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आज जो आम्ही तांदूळ वापरला आहे तो आहे बासमती तुकडा. सो याच्यासाठी तीन शिट्ट्या पुरेशा आहेत. तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे किंवा तांदळाप्रमाणे किती तुम्हाला शिट्ट्या कराव्या लागतात त्यानुसार भात शिजवून घेऊ शकता. रेसिपी मात्र हीच फॉलो करा, कारण मला खात्री आहे एवढा सोपा असूनही हा भात इतका चविष्ट लागतो की काय बोलायलाच नको. सो मंडळी आई आणि पप्पा आमचे थोड्या कामानिमित्त बाहेर गेलेत, त्यामुळे आम्ही दोघींपुरताच हा भात बनवलाय, नाहीतर एरवी आम्हाला एवढूसा भात कधीच पुरू शकत नाही. <laughs> तर मंडळी ही जगातली सगळ्यात सोपी, सिंपल तरीही सगळ्यात चविष्ट अशी वाटाणा भाताची रेसिपी होती. मला माहिती आहे तुमच्यापैकी अनेक जण याच पद्धतीने भात बनवत असतील, पण तुमचीच रिक्वेस्ट होती की ताई तुझी पद्धत पण आमच्यासोबत शेअर कर, त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा चटपटीत चविष्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.